नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रम. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल बघतच असेल की अलिबाग रोहा रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभाग त्या संबंधित ठेकेदारावर कारवाई करणार आहे. काल मित्रांनो, अतिशय जोरात असा अलिबागमध्ये पाऊस झाला आणि पाऊस झाल्यानंतर काही ठिकाणी लोकांच्या घरामध्ये पाणी पाणी घुसलं आणि कितीतरी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचं नुकसान झालं. परंतु मित्रांनो, 2023मध्ये अलिबाग रोहा रस्ता हा मला वाटते बेलकडेपासून ते वाव्याच्या आसपास त्याच्यावर कार्पेट टाकलं गेलेलं होतं आणि कार्पेट टाकल्याच्या नंतर मित्रांनो, मागचा जो पावसाळा होता 2023चा, तो अतिशय चांगल्या पद्धतीने गेला. परंतु ह्या 2024च्या पावसाळ्यामध्ये माझ्या तुम्ही थंबनेलवर सहान येथे जो रस्ता, जे कार्पेट उखडलेला आहे, तो तुम्ही थंबनेलवरचा फोटो बघत असाल की कशा पद्धतीने तो कार्पेट तिथं उखडला गेलेला आहे. याचा अर्थ मित्रांनो, फक्त एक पावसाळा काढल्याच्या नंतर दुसऱ्या पावसाळ्यामध्ये रस्ता हा खराब झालेला आहे. जर हा अलिबाग रोहा रस्ता एक वर्ष फक्त पावसाळा काढू शकतो, दुसऱ्या पावसाळ्यात जर खराब होतोय तर संबंधित ठेकेदारांनी तो रस्ता पूर्ण करून दिल्याच्या नंतर तो किती वर्ष टिकेल हा महत्त्वाचा विषय आहे. जवळजवळ 200च्या आसपास कोटीचा तो अलिबाग रोहा रस्त्याचा खर्च असलेला, प्रस्तावित खर्च असलेला रस्ता आणि अशा पद्धतीचं खराब काम त्या अलिबाग रोहा रस्त्याच्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरनी केलेलं आहे. PWDवाल्यांनी त्यांना मान्यता दिलेली आहे. मला तर PWDवाल्यांना प्रश्न विचारायचा आहे की बाबा, त्या संबंधित ठेकेदाराचे पैसे तुम्ही जर त्यांना देणे असेल तर थांबवा, कारण का कामाची क्वालिटी बघा. मी मागेसुद्धा ज्यावेळेला अलिबाग रोहा रस्त्यावर त्या पद्धतीचं कार्पेट टाकलं गेलं, त्यावेळेला मी म्हटलं होतं संबंधित ठेकेदाराच्या कॉन्ट्रॅक्टरला की ह्याच्यामध्ये तुम्हाला ते जी काही बेसिक रस्त्याची प्रोसिजर असते तिथून सुरुवात करावं लागेल. तुम्ही जे हे कार्पेट टाकलेलं आहे, ह्या कार्पेटच्या खाली फक्त आणि फक्त माती आहे आणि तुमचं कार्पेट टिकणार नाही. परंतु मित्रांनो, अशा पद्धतीने कुठंतरी राजकीय वरद हस्त असलेला कॉन्ट्रॅक्टर, त्यांनी अशा पद्धतीने त्या रस्त्यावर ते लेयर टाकलं कार्पेटचं आणि टाकल्याच्या नंतर एक पावसाळा काढल्यावर मला वाटतं तो कॉन्ट्रॅक्टरसुद्धा खुश असेल. सार्वजनिक बांधकाम विभागाने त्यांना कितीतरी रक्कम अदाही केलेली असेल, माझ्याकडे माहिती नाही आहे. कारण का सार्वजनिक बांधकाम खातं अलिबाग हे डोळे बंद करून संबंधित कॉन्ट्रॅक्टरला पैसे देत असतं. कारण की मागे एक कॉन्ट्रॅक्टर कितीतरी करोडो घेऊन कुठं ब्लॅकलिस्ट झाला, गायब झाला, हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. नंतर हा कार्पेट टाकण्याच्या अगोदरसुद्धा एक सार्वजनिक बांधकाम खात्याने कोणाला तरी कार्पेट टाकण्याचा भरपूर प्रमाणामध्ये आवाज उठवल्यानंतर कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं आणि त्याच्यानंतर हा एक पुन्हा कार्पेट. मित्रांनो, अलिबाग रोहा रस्ता हा अतिशय महत्त्वाचा लोकांच्या रहदारीचा रस्ता आहे. दोन तालुक्यांना जोडणारा रस्ता आहे. सुनील तटकरे यांच्या मतदारसंघाला जोडणारा रस्ता आहे आणि हा रस्ता मित्रांनो अतिशय खराब क्वालिटीचा आहे, हे दुसरा पावसाला घेतल्याच्या नंतर आता सिद्ध झालेला आहे. मित्रांनो, मागच मी आमदारांची एक मुलाखत घेतलेली होती आणि त्यांना सांगितलेलं होतं की अलिबाग रोहा रस्ता अजूनपर्यंत पूर्ववत झालेला नाही आहे. त्या गेल कंपनीच्या आसपास जवळजवळ एक वर्ष उलटून गेलेला आहे, तरीसुद्धा तिथे जे एक लाईन सिमेंटची केलेली आहे रस्त्याची, दुसरी लाईन तशीच आहे. त्यावेळेला मला आमदार दळवी साहेबांनी उत्तर दिलं होतं की सध्या रोडच्या एक्सटेन्शनचं काम चालू होतं, ते पूर्ण झालेलं आहे आणि रस्ता आता ठणठणीत होईल. मित्रांनो, आमदार महेंद्र दळवी यांचा 5 वर्षाचा कार्यकाल आमदार पदाचा संपेल, परंतु रस्ता काही ठणठणीत झाला नाही. जो रस्ता झालेला होता त्याचं सुद्धा कार्पेट जे त्यांनी टाकलेलं होतं ते 2 नंबरचं निघालं आणि ते आता उखडलेलं आहे, निघालेलं आहे. आमदार महेंद्र दळवी साहेबांनी त्या उखडलेल्या सहान येथील त्या कार्पेटच्या इथं जावं, रस्त्याची पाहणी करावी की कशा पद्धतीने तो रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा, खराब क्वालिटीचा संबंधित ठेकेदारांनी बनवलेला आहे. ज्या वेळेला अलिबाग रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली त्यावेळेला श्रेय घेण्यासाठी किती प्रमाणामध्ये पत्रकार परिषदा आणि काय काय तुम्ही केलं हे तुम्हाला माहिती आहे. आता ह्या खराब रस्त्याचं श्रेय नक्की तुम्ही कोणाला देणार आहात?
माझी विनंती असेल तुम्हाला की सार्वजनिक बांधकाम विभागाला सांगून तात्काळ संबंधित ठेकेदाराचं काम अतिशय खराब आहे आणि ह्यापुढे जो तो काम करेल आणि जर का त्यांनी काम पूर्ण केलं उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये रस्ता वाहून गेला तर ह्याला जबाबदार कोण असेल? ह्याची जबाबदारी आमदार महेंद्र दळवी साहेब घेतील का? संबंधित ठेकेदाराला फरक पडत नाही, असे किती ठेकेदार पळून जातात, याची उदाहरणं आपण पाहिलेली आहेत. मी काय आमदार महेंद्र दळवी यांना इथे टार्गेट करत नाही आहे, नाहीतर आजकाल नवीन फंडा काढला आमदार महेंद्र दळवी यांच्या समर्थकांनी. मी आमदार महेंद्र दळवी यांना नेहमी टार्गेट करतो. मी कुठला गुंड वगैरे आहे का टार्गेट करायला? एक सर्वसामान्य पत्रकार अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या या विशेष कार्यक्रमामध्ये लोकांच्या समस्या या बाबतीमध्ये आमदारांना फक्त प्रश्न विचारत असतो, परंतु मी त्यांना प्रश्न विचारायला नाही पाहिजे. मी त्यांना टार्गेट करू शकतो. मी एवढा काय करोडपती वगैरे आहे की मी त्यांचा उमेदवार आहे प्रतिस्पर्धी, जो मला त्यांच्या विरोधात उभा राहायचा आहे. एवढ्या मंद बुद्धीचे विचार सध्या माझ्या बाबतीमध्ये करणं चालू आहे, हे अतिशय दुर्दैवाचं आहे. अशा पद्धतीने अलिबाग रस्त्यासाठी गेली 5 वर्षे खटाटोप Atish Gaikwad सुद्धा करत आहेत, बाकीचे लोक करत असतील. अशा पद्धतीने <clears throat> 2019च्या आमदारकीच्या वेळेला तो रस्ता खराब होता. किती लोकांनी त्याच्यासाठी कष्ट केलेले आहेत, किती लोकांनी त्याच्यावर पोस्ट टाकलेले आहेत, मी किती त्या रस्त्याच्या संदर्भात आवाज उठवलेला आहे आणि अजूनही उठवतो. असं असताना मित्रांनो तो रस्ता कधीच आपल्या अलिबाग रोहा रस्ता आपल्याला चांगल्या पद्धतीने होऊ शकत नाही. हे असं असताना मित्रांनो जो थोडाफार रस्ता झालेला आहे तो सुद्धा अतिशय खराब क्वालिटीचा आहे, हे आता सिद्ध झालेला आहे. त्याच्यामुळे येणारा जो काही रस्ता असेल तो चांगला क्वालिटीचा असेल काय, उद्या कशा पद्धतीने त्या मोऱ्यांची काय परिस्थिती झालेली आहे हे आमदार महेंद्र दळवी साहेब जाऊन कधी बघतील देव जाणो, नंतर ते तो संबंधित ठेकेदार कधी बघेल देव जाणो. मी पावसाळ्याच्या अगोदर व्हिडिओ बनवून सांगितलेलं होतं की ह्या मोऱ्यांवर तुम्ही BBM वगैरे PBM वगैरे टाकून त्याला व्यवस्थित करा. सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्याच्या लोकांना सांगितलेलं होतं, परंतु सार्वजनिक बांधकाम अधिकारी जे असतील त्यांना जाब विचारायलाच कोण नसल्या कारणाने त्या <clears throat> लेवलचा त्यांचे मस्तमध्ये चांगले दिवस चाललेले आहेत. आज जे एवढे खड्डे पडलेले आहेत त्या मोऱ्यांवरती त्याला जबाबदार कोण? तर मित्रांनो असो, ही जी व्हिडिओ आहे ही मला ॲक्च्युली खऱ्या अर्थाने त्या जागेवर जाऊन बनवायची होती, परंतु माझे मित्र आहेत अमित म्हात्रे, हे त्यावेळेला त्या संबंधित जागेवर उपस्थित होते आणि त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला मला वाटतं कॉलही केलेला होता. नेहमीप्रमाणे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कुठल्याही पद्धतीचं त्यांना चांगल्या पद्धतीने उत्तर मिळालं नाही. त्याच्यामुळं मला वाटतं त्यांनी एक सेलोटेप घेऊनच संबंधित जिथं काही खड्डे वगैरे पडलेले होते <clears throat> त्या फोटोमध्ये तुम्ही बघताय तिथे त्यांनी लावल्या आणि सतर्कता राहण्याचा नागरिकांना आवाहन केलं. मित्रांनो, अशा पद्धतीने कधी भविष्यात गोष्टी मिळूच शकत नाही आपल्याला. त्या आपल्याला जर मिळत असतील आणि त्यासुद्धा लगेचच काही कालांतराने आपल्या डोळ्यापासून गायब होत असतील, म्हणजे मिस्टर इंडियासारख्या, तर किती दुःखाची गोष्ट आहे. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं की Atish Gaikwad जे बोलतोय ते योग्य बोलतोय की नाही बोलतोय? हा जो काही 200 कोटीचा अलिबाग रोहा रस्त्याचा प्रोजेक्ट आहे, कणगरपर्यंत मला वाटतं तो गेलेला आहे. एवढे पैसे शासन टाकत असताना रस्त्याला क्वालिटी कशा पद्धतीने असायला पाहिजे? उद्या ह्या रस्त्यावर मोठमोठे ब्रिजसुद्धा आहेत, ते सुद्धा समजा जर अशाच जर खराब क्वालिटीचे जर निघाले आणि भर पावसाळ्यामध्ये वाहून गेले तर महाडमध्ये जी दुर्घटना झाली तशा पद्धतीने दुर्घटना होऊ शकतात. त्याच्यामुळे ह्या कामाचं कशा पद्धतीने PWDने पाहणी करून त्याला मान्यता दिलेली आहे, ते PWD अलिबागचे कर्मचारी जाऊन. परंतु आता अशा पद्धतीने हा जो रस्ता आहे हा खराब क्वालिटीचा असताना सुद्धा PWDने त्याच्यावर लक्ष का दिलं नाही? या बाबतीमध्ये आजपासून माझी या अलिबाग रोड रस्त्याच्या खराब क्वालिटीबद्दल संघर्ष चालू होणार आहे आणि त्याबद्दल आपण योग्य ती माहिती मिळवून कशा पद्धतीने ह्याच्यामध्ये कोणाकोणाचं संगनमत आहे, कोणाकोणाचा हात आहे, का हा रस्ता खराब क्वालिटीचा आहे, खराब क्वालिटीचा असताना सुद्धा संबंधित ठेकेदाराला PWDने काम का करून दिलं, अशा कितीतरी प्रश्नांची अंकमाला माझ्या डोक्यामध्ये आलेली आहे, बाकीच्यांच्या डोक्यामध्ये आली असेल. अजूनपर्यंत पावसाचीही 2024ची सुरुवात आहे आणि फक्त एक वर्ष अगोदर बनवलेला रस्ता अशा पद्धतीने जर खचत असेल तर ह्याचा अर्थ हे काम 2 नंबरचं आहे. ह्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये, नागरिकांच्या मनामध्ये तिल मात्रही शंका नसावी. आज गेले कित्येक वर्ष त्या रस्त्याच्या बाबतीमध्ये आपण विरोधकांना शिव्या शराब देत आहोत आणि आला नाही, आता तो रस्ता होतोय असं आपण नेहमी त्यांना टार्गेट करत आलेलो आहोत किंवा बोलत आलेलो आहोत. परंतु आज जर आपण बघितलं तर सत्तेमधील लोकांना, जे सत्तेमधील जी लोकं आहेत त्या रस्त्याच्या कामामध्ये इन्व्हॉल्व, त्यांच्याकडून जो कधीकाली रस्ता आलेला आहे, जो कधीच येणार नव्हता, तो सुद्धा एवढ्या बेकार क्वालिटीचा आहे की तुम्ही तुमच्या डोळ्यांनी त्या फोटोमध्ये बघत असाल. मित्रांनो, थोडंसं याच्याबद्दल लाईव्ह येऊनच बोलावं असं मला वाटलं, कारण की रोज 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 आवाज उठून उठून मलासुद्धा कंटाळा आलेला आहे. कारण का आपल्या अलिबाग मतदारसंघातील जी जनता आहे ती अतिशय शांत स्वभावाची आणि झोपलेली जनता आहे. त्यांना आपल्या न्याय हक्कासाठी, ज्या आपल्या प्राथमिक गरजा आहेत त्या न्याय हक्कासाठी भांडण्यासाठी ते कधीही पुढे येत नाही. मला कधी कधी मुरुडकरांचं जरासं कौतुक वाटतं, कारण का मुरुडकर त्यांच्या ज्या काही रस्त्याच्या वगैरे मागण्या असतील त्या पूर्ण करण्यासाठी थोडेफार संघर्ष तरी करतात, एकटवतात तरी. परंतु अलिबागमधील लोकांना मला वाटते जो अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे त्याच्यासाठी रहदारी करून खड्ड्यातून, ढोपारभर खड्ड्यातून ते प्रवास करू शकतात, त्रास करू शकतात, त्यांच्या कमरा मोडू शकतात, मानेला गॅप पडू शकतात, परंतु ते आवाज उठवणार नाही. आज हा रस्ता 200 कोटीचा असलेला प्रोजेक्ट अशा पद्धतीने पावसाळ्यामध्ये खराब होतो, याचा अर्थ त्याची लाईफ लाईन काय असेल, तो किती लवकरात लवकर त्याचा मृत्यू होईल हे तुम्ही या माझ्या फोटोवरून बघू शकता. मित्रांनो, तरीसुद्धा मनामध्ये इच्छा नसताना ह्या रस्त्याच्या दुर्दशाबद्दल आणि वाईट क्वालिटीबद्दल थोडंफार लाईव्ह येऊन तुमच्याशी बोलावं, मनोगत व्यक्त करावं म्हणून मित्रांनो हा एक 10-15 मिनिटाचा लाईव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला की बघा काय सध्या परिस्थिती आहे. कारण का कित्येक लोकांना तिथे रस्ता उखडलेला आहे माहितीसुद्धा नसेल. कदाचित Atish Gaikwad बोलला आणि Atish Gaikwad च्या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी पोचलो तर तुम्हाला समजेलही की अलिबाग रोहा रस्त्याची मित्रांनो सध्या एक पावसाला घेतल्यानंतर अजून पावसाला कितीतरी महिने, 2-3 महिने शिल्लक आहेत, त्याच्यानंतर त्या अलिबाग रोहा रस्त्याची काय परिस्थिती होणार आहे आणि जो रस्ता नवीन आपण बनवला आहे त्याची पुन्हा ज्यावेळी आपण डागडूग करू तर तो किती चांगल्या क्वालिटीचा राहील. येणाऱ्या कार्यकालामध्ये अलिबाग रोहा रस्त्याची ही अलिबाग मुंबई गोवा रस्त्यासारखी तर परिस्थिती होणार नाही ना, कारण की मागच्या वर्ष अलिबाग रोहा रस्त्याचं 5 वर्ष काम मंजूर असूनसुद्धा त्याला 4 वर्ष लागली, त्याच्यावर हा एक थर्ड क्लास कार्पेट पडायला आणि त्याच्यानंतर ह्या 5व्या वर्षी म्हणजे शेवटच्या वर्षी हा रस्ता अशा पद्धतीने अजूनपर्यंत थोडाही पुढे सरसावला नाही. जेवढा होता कार्पेट थर्ड क्लास क्वालिटीचा तो तेवढाच राहिला. त्याच्यामुळे अशा पद्धतीने ह्याची परिस्थितीसुद्धा मुंबई गोवा हायवे मार्गासारखी अलिबाग रोहा रस्त्याची होऊ शकते असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण का 5 वर्षामध्ये जर फक्त बेलगडेपासून वाव्याच्या आसपास थोडासा कार्पेट पडत असेल, तो पण थर्ड क्लास लेवलचा, तो एक पावसाला घातल्यानंतर दुसऱ्या पावसाळ्यामध्ये उठून गेला. तर मित्रांनो, येणाऱ्या कार्यकालामध्ये जर का ह्या रस्त्याबद्दल जनतेने, विरोधकांनी योग्य वेळी जर आवाज उठवला नाही तर तुम्हाला मी खरंच सांगतो, हे काम पूर्णत्वास झाल्याच्या नंतर आपल्याला परत भविष्यामध्ये अशा पद्धतीने अलिबाग रोहा रस्ता साफसूफ चकाचक कधीच पाहायला मिळणार नाही. तो आपल्याला नेहमी मुंबई गोवा हायवे मार्गासारखाच पाहायला मिळेल. म्हणून योग्य वेळेला काही लोक आता एकत्र येऊन आवाज उठवायला लागलेले आहेत. योग्य वेळेला काही लोकांनी, युवकांनी एकत्र येऊन ह्या रस्त्याच्या बाबतीमध्ये आवाज उठवून PWD संबंधित ठेकेदार याला प्रश्न विचारायला पाहिजे. नाहीतर एक खराब क्वालिटीचा रस्ता आपल्या मक्खी मारून संबंधित ठेकेदार आणि PWD बांधकाम गप्प बसतील आणि त्याचा त्रास आपल्याला वर्षानुवर्ष सहन करावा लागेल. हे तुम्हाला मी ते माझ्या व्हिडिओच्या, लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ बनवला, कशा पद्धतीने अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या बनवत असताना जे अतिशय महत्त्वाचे गरजेचे विषय आहेत आणि त्याच्यावर वारंवार आवाज मी उठवत असतो पत्रकारित्याने, हे पत्रकाराचं कामच आहे. सध्या आपण लाईटच्या माध्यमातून सुद्धा जवळजवळ 1-2 महिना मी स्टेटस वगैरे ठेवतोय, फेसबुकवर पोस्ट करतोय, त्याच्यामुळे लाईटवाले पण माझ्या भरपूर चिडले असतील. परंतु एक ठराविक वेळेपुरतं जर का आपण गप्प राहू शकतो जेव्हा आपल्याला तोपर्यंत त्रास होत नाही, परंतु एक त्रासचा लिमिट संपल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यावर बोलावंच लागतं आणि तशा पद्धतीची परिस्थिती महावितरणवाल्यांनी माझ्याकडे आणली म्हणून मी बोललो. नाहीतर मला काही महावितरणवाल्यांना त्रास देऊन काही मला मजा वाटते वगैरे असं काही नाही आहे. त्यांना सुद्धा मला ते शिव्या शराब तर देतच असतील, त्याबद्दल काही वादच नाही. कारण की कुठलाही कर्मचारी, सरकारी कर्मचारी, त्याला खुर्चीमध्ये बसून मस्तमध्ये पगार कसा मिळेल त्याच्यासाठीच तो प्रयत्नशील असतो. बाकी आज नागरिकांना चांगल्या पद्धतीने सेवा द्यायला पाहिजे ह्याच्या बाबतीमध्ये ते कधीही जास्त पद्धतीने प्रयत्न करत नाहीत. आणि एकदा का त्यांची कंपनी खाजगीकरणाच्या बाबतीत त्यांनी वाटचाल करायला लागली की मग त्यांना भरपूर प्रमाणात त्याचा त्रास होतो, मग आंदोलनं, मग अशा गोष्टी होतात. म्हणून मला त्यांना विनंती असेल की काम चांगलं केलं, काय समस्या आहेत त्याचं निराकरण करण्यासाठी वारंवार संबंधित लोकप्रतिनिधी असतील, महाराष्ट्र शासन असेल, यांच्याकडे तुम्ही प्रस्ताव टाकून त्याचा फॉलोअप घेतलात आणि तुमच्या ज्या समस्या आहेत त्याचं निराकरण करण्यासाठी जर काही प्रयत्न केले तर त्या गोष्टी होणार आहेत. आज कित्येक वर्ष मी 5 वर्ष पत्रकारिता करत असताना कित्येक वर्ष मित्रांनो माझ्या तोंडून हेच ऐकायला मिळते की इथे हे लावा, इथे ते लावा, पण ते लावण्यामध्ये प्रत्यक्षात मात्र काही त्या गोष्टी होत नाही. आज अलिबागमध्ये मी आवाज उठवल्यानंतर भरपूर प्रमाणामध्ये प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये लाईटच्या समस्या या नागरिकांना आहेत, ते मला SMS call करून सांगत असतात. त्याच्यामुळं मित्रांनो, माझं महावितरणवाल्याला विनंती असेल की तुम्ही समस्या ह्या लाईटच्या वारंवार जातात त्या सोडवण्यासाठी काहीतरी करा, कायमचा एक उपाययोजना करून टाका. आम्हाला कशाला उगाचच बोलायला पाहिजे. तर मित्रांनो, हे अलिबाग रोहा रस्त्याची परिस्थिती भविष्यात मुंबई गोवा हायवे मार्गाची होऊ नये आणि जर झाली तर त्याचा सगळ्यात जास्त त्रास आपल्याला होईल आणि अलिबाग मुंबई गोवा हायवे मार्गासारखीच त्याची भविष्यात परिस्थिती होईल अशी मला आता भीती वाटायला लागलेली आहे. बघूया येणाऱ्या कार्यकालामध्ये ठेकेदार, सार्वजनिक बांधकाम विभाग यासाठी काय करतात. मी स्वतः तर त्याच्यामध्ये जातीने लक्ष घालून या अशा पद्धतीचं 2 नंबरचं काम का झालेलं आहे याच्याबद्दल पत्रकार म्हणून PWD प्रश्न विचारायला सुरुवात करणार आहे. तुर्तास इथेच थांबतो, ब्रेक घेतो. जर काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.